सीझन कोणताही असो, कोथिंबीर वडी खायला सगळ्यांनाच आवडते, पण वडी जर मनासारखी होत नसेल तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहे जेणेकरून तुमची वडी कुठेही चुकणार नाही. कमी वेळेमध्ये अतिशय खमंग आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी करण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही कोथिंबीर वडी करण्यासाठी मी एक जोडी कोथिंबीर घेतली, निवडून घेतली, स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आणि बारीक चिरून घेतली. इथे कोथिंबीर बारीक चिरून घेणं महत्त्वाचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं घेतलेला आहे, सहा ते सात हिरव्या मिरच्या घ्यायच्या, पाणी न घालता याचं वाटण करायचं आहे. पाणी न घालता वाटण करून घेतल्यानंतर या कोथिंबीरीमध्ये आपल्याला हे वाटण सगळं घालून घ्यायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. तर हे बघा, वाटण घालून झालेलं आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा पांढरे तीळ घालायचा आहे. तिळामुळे वडी अतिशय खमंग बनते. एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे, तो असा हातावरती चोळून यामध्ये घालायचा आहे, म्हणजे ओव्याचा स्वाद वडीमध्ये छान येतो. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. एक छोटा चमचा मी हळद घालून घेतलेली आहे. लाल तिखट घालायचं आहे. काश्मीरी मिरचीचं मी एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठामुळे कोथिंबीरीला पाणी सुटतं, यामध्येच हे मळलं जातं चांगलं. एक्स्ट्रा पाणी घालायची गरज लागत नाही. एक कप भरून मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला तीन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर दोन चमचे बारीक रवा घातला तरीही चालेल. आता हे सगळं आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया. मिठामुळे कोथिंबीरीला जे पाणी सुटतं त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित मळलं जातं. आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालायची गरज लागत नाही. अगदीच लागलं तर एक ते दोन चमचे पाणी घालायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळं छान एकत्र करून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी तळल्यानंतर छान कुरकुरीत बनते किंवा अगदीच तांदळाचं पीठ नसेल बारीक रवा घाला, वडी छान फुलून येते. तर हे बघा, सगळं पीठ अशा पद्धतीने आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी बघा इथे दाखवते तुम्हाला, अगदी एक ते दोन चमचेच पाणी घालून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने एवढ्यातच हे पीठ छान मळलं जातं. थोडं जरी पाणी जास्त झालं तर हे पीठ पातळ होतं आणि आपल्याला याचा रोल व्यवस्थित करता येत नाही. आता हे सगळं पीठ छान असं घट्टसर मळून घेतलेलं आहे. आता याचा आपण असा रोल करून घेतलेला आहे. हा रोल मला जरा थोडा मोठा वाटतोय, तर या अशा एवढ्या मोठ्या वड्या नकोय म्हणून मी याचे दोन भाग करून घेतले आणि दोन छोटे रोल करून घेणार आहे.
कोथिंबीरीचं काम फक्त प्रत्येक पदार्थाची शोभा वाढवणं एवढंच नाही आहे, तर कोथिंबीरीमध्ये अनेक आरोग्यदायी घटक आहेत, ज्यामध्ये फायबर, कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम, जस्त, सेलेनियम असे अनेक आवश्यक घटक आढळतात. आणि अशा पद्धतीच्या वड्या जर तुम्ही करून खाल्ल्या तर भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर खाल्ली जाते. लहान मुलांना तर टिफिनसाठी द्यायला आदल्या दिवशी आपण हे रोल करून घेतले आणि दुसऱ्या दिवशी फ्राय करून किंवा तळून जर ह्या वड्या दिल्या तर मुलांना खूप आवडतात. तर हे रोल करून झालेले आहेत. एक तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे मी रोल वाफून घेणार आहे. पाणी तळाशी तापत ठेवलेलं, पाण्याला चांगली वाफ आल्यानंतर हे रोल पंधरा मिनिट चांगले वाफून घेतले. पंधरा मिनिटानंतर हे रोल पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच कट करायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने वड्या छान बनतात, पण जेव्हा आपण रोल पूर्णपणे थंड करून घेतो त्यानंतरच या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे. चांगल्या कडकडीत तापलेल्या तेलामध्ये या वड्या अशा तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या. तेल जर कमी तापलेलं असेल तर वड्या तेल जास्त शोषून घेतात आणि तेलकट बनतात. तर हे बघा, चांगल्या कडकडीत तापलेल्या तेलामध्ये वड्या छान खमंग अशा तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या या कोथिंबीरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सॉसबरोबर या वड्या खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.